साहेब राजाभाऊ देशमुख साहेब रत्नापूरचे माजी आमदार आजच्या या सत्कार सत्कार पाणी पडलेल्या आमच्या तालुक्यात डॉक्टर साहेब तरी एवढे लोक आपल्याला सत्कार साठी आले त्या सगळ्या येणाऱ्या लोकांचा मनापासून धन्यवाद देतो यांना अभिनंदन करतो डॉक्टर साहेब खरं म्हणजे कल्याण साहेब निवडून यांचा सा विषय बाजूला होता समोरचा पाळायचा विषय होता समोरचा माणूस कसा पाळाईल बरोबर फक्त व्यवसाय दानवेला पाळण्यासाठी या लोक आलेले साहेब कोण निवडून येतो फक्त कल्याण काळे साहेब आमचे उमेदवार आहे हे लोकांच्या मनात होता बरं हे दादागिरी हे चौ दहा पंचवीस वर्षापासून चाललेली रसाकारी असं म्हणण्यात काही हरकत नाही म्हणजे कोकणमध्ये तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काहीच बाकी ठेवलेलं नाही सगळं प्रथम आजच्या कार्यक्रमाचा उद्देश हेच आहे का लोकांच्या मनात ते दहशत पंचवीस वर्षापासून बसलेली ती निघावा आणि लोकांना मोकळा साथ घ्यावा या तालुक्यात एक होम ग्राउंड आहे होमग्रेडच्या तरी साहेब आम्ही या शहरात चार हजार एकशे सत्तरची लीड दिलेली आहे आम्ही मोकळा शहरामध्ये तालुक्यात जर तुम्हाला आठशे नऊशे ची लीड भेटली असत साहेब दोन हजार एकोणीसला पंचावन्न हजाराची लीड होती या तालुक्याला भाजपला तोडूनच नाही आम्ही एक हजारची लीड दिली तुम्हाला छप्पन हजाराची लीड आहे तुम्हाला एवढी लीड कुठे भेटली तुम्हाला छप्पन हजाराची लीड दिलेली हे तालुका आहे कारण खरं म्हणजे साहेब या लोकांचं कौतुक करायला पाहिजे त्याच्यात पन्नास ते सत्तर टक्के लोक भाजप दवाखाली काम करणारे थांबणारे लोक होते ते बाजूला निघून तुम्हाला आउट केला आणि तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून उभा राहिले साहेब या जिल्ह्यात दोन लाख ऐंशी हजार मुस्लिम समाज आहे जिल्ह्यात मतदारसंघात या दोन हजारांशी दोन लाख ऐंशी हजार मतदानपैकी साहेब पंच्याऐंशी नव्वद टक्के मुस्लिम समाजाने वोट केला तुम्हाला साहेब कोणाला एक रुपयाची चहा पाणी न पिता कोणाचा आयुष न बाळगता कोणाचा दबाव न येता कोणताही पक्षपात न पाहता या लोकांना तुम्हाला भरघोस मतदान झाला त्या वतीनं जिल्ह्यातले आणि मतदारसंघातले मुस्लिम समाजातच पाहिजे त्यांनाही आपण धन्यवाद केला पाहिजे आणि हा भोकरदन तालुक्याचे जे, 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 जे आमचे माझी आजी आमदार आहे त्यांनाही विनंती आहे का बाबा आम्हाला थोडस मान सन्मान द्या मान्मानाचे बुके आहे आम्ही पैशाचे भूके नाही आम्ही पदाचे भूके नाही आम्हाला आमदार व्हायचा नाही साहेब आम्हाला खासदार व्हायचा नाही कोणाला व्हायचा पाटलालाच व्हायचा आमचा साहेब आमच्या तालुक्यात आठ ते दहा आमदार झाले आता तुकड्या तुकडे आम्ही वाटलो तो पुन्हा तेच येणार आहे कुठं जरी एक थांबावं लागेल आठ ते दहा आमदार जे आपल्या तालुकाचा आमदार म्हणून फिरतात आमदार म्हणून प्रचार करतात आमदार म्हणून समोर येतात या सगळ्याला माझी विनंती आहे समोरचा जो इतका तुम्ही त्याला कमजोर समजू नका तुम्ही जर तुकडे तुकडे घ्यामध्ये जर वाटले गेले तो पुढचा दोन हजार चोवीसमध्ये जे लोक विधानसभा होणार आहे त्याच्यात पुन्हा कधी असा होऊ नये तर पुन्हा कमळाचा झेंडा या तालुक्यात यात चालू तालुक्यावर फावा म्हणून सनी यासाठी या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे जे आठ ते दहा आमदार झालेले त्यांना एकत्र येऊन सनी या लढा देण्यासाठी भोकरदन तालुक्यामध्ये एकाच आमदार द्यावा आणि या, या लोकाला कमीत कमी यांचा सुदावे होऊ नये या लोकांची वाटणी होऊ नये या लोकांमध्ये मतभेद होऊ नये यासाठी माझी विनंती आहे माननीय खासदार साहेबाला जे आमच्या जिल्ह्याचे नेते झाले की आमचे आज खरं म्हणजे आज आमचे सगळ्याचे नेते यांचा आदेश आम्हाला ऐकावा लागला आज दिल्लीमध्ये आवाज उचलणार आमचे कल्याण साहेब आमची अशी विनंती आहे गोकरदन मध्ये आठ ते दहा जे आमदार झाले त्यांना कुठेतरी एकत्र बसवावं बसून सनी या भाजपच्या विरोधात आम्ही एकाच माणूस घेऊन झाली त्याला निवडून आणण्याचं काम करावं तालुक्यात अशी मी विनंती करतो तालुक्याच्या इंजिनिअर